नमस्कार जय महाराष्ट्र मित्रांनो आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट शिंदे गटाचा पहिला खासदार फुटला काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो जाणून घेऊया राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्वाची बातमी आलेली आहे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाला आणि भाजपाला सर्वात मोठा धक्का दिलेला आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या अगोदरच भाजपाला आणि शिंदे गटाला मुंबईमध्ये झटके बसायला सुरुवात झालेली आहे आणि शिंदेचा पहिला खासदार हा फुटलेला आहे आणि लवकरच मातोश्रीवर पक्षप्रवेश मोठ्या दिमाखात पक्षप्रवेश सोडला होणार आहे नेमकं काय झालं ते सविस्तर बघूया कालपासून ठाकरेंकडे इनकमिंग सुरू झालेलं आहे मुंबईमधील विधानसभा संघटक यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित महिला आघाडी सहित अनेक जणांचा पक्षप्रवेश झाला तसेच महाराष्ट्र निर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष यांचा सुद्धा मातुश्री पक्षप्रवेश झाला आता तेच पुन्हा पक्षप्रवेश शिंदे गटाकडून उद्धव ठाकरे यांच्याकडे मोठ्या अग्रक्रमाने होत आहेत गेल्या काही दिवसापासून इनकमिंग आउट गोईंग जास्त ठाकरेंकडे असताना आता इनकमिंग आल्याने उद्धव ठाकरे यांना दिलासा मिळाला आहे आणि पुन्हा पुन्हा एकदा मुंबई महापालिकेवर ठाकरेंचाच भगवा झेंडा फडकणार अशा चांगल्या बातम्या येत आहेत त्यासोबतच राज ठाकरे हे सुद्धा पुन्हा उद्धव ठाकरे यांची टाळीला टाळी देऊन एकत्र लढू पुन्हा एकदा हिंदू हृदय समाज बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण करणं याकडे लक्ष लागलेलं ला आहे आपण या महत्वाच्या बातमीपत्रास पुढे बघूया गटाचे माजी खासदार गजानन कीर्तीकर यांनी आज एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत शिंदेंची शिवसेनेला ही भाजप प्रणित शिवसेना आस, आहे असं सांगितलं आणि शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी एकत्र आले तर त्यांच्या मागे जनता जाईल असंही सांगितलं आणि एकनाथ शिंदे यांच्या मागे कोणी जाणार नाही त्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही प्रणित शिवसेना आहे त्यामुळे दोन ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्यांची ताकद वाढेल आणि भाजपाला त्यांना धडा शिकवावा लागेल असंही कीर्तीकर यांनी सांगितलंय एकच राजकीय खळबळ उडाली कारण कीर्तिकर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे महत्वाचे नेते आहेत तसेच ते शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते अमोल कीर्तिकर यांचे वडील आहेत परंतु ते शिंदे गटात असून सुद्धा गजानन कीर्तिकर यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत त्यांची शिवसेनेलाही भाजप प्रणित असल्याचं सा सांगितलं एकच खळबळ उडाली आहे त्यामुळे लवकरच पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊन पुन्हा एकदा मातोश्रीवर पक्षप्रवेश करणार आहेत आणि आता वयाची एकवींशी ओलंडली त्यामुळे आता शेवटी डाग गद्दारीचा नको असं म्हणत ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे जातील अशी आशा निर्माण झालेली आहे व हा पक्ष प्रवेश सोहळा लवकरच मातोश्रीवर होणार आहे त्यामुळे गटाला मुंबईत सर्वात मोठा झटका बसवू शकतो कारण दक्षिण मुंबई गजानन कीर्तीकर यांची चांगली ताकद आहे व त्यांचे जे जुना जुने शिवसैनिक त्यांचे मार्गदर्शक ठाकरेंना महानगरपालिकेच्या वेळी चांगली त्यांची मदत होईल असं दिसतंय मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा भेटूया पुढच्या बातमीपत्रामध्ये तुर्ता